नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोटारसायकल चोरून तिच्यावर बनावट नंबर टाकून वापरणारा चोरटा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तालयामध्ये वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोटारसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड आणि पथकातील अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार गणेश वडजे यांना मोटारसायकल चोरीतील संशयित आरोपी समीर उर्फ बबलू सलीम पिंजारी हा सिद्धिविनायक चौक, पवार लॉन्स, पेठ रोड, नाशिक या ठिकाणी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगानं विशेष पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता सिद्धिविनायक चौक, पवार लॉन्स, पेठ रोड, नाशिक या ठिकाणी बातमीतील संशयित आरोपी समीर उर्फ बबलू सलीम पिंजारी, वय वर्ष सत्तावीस, राहणार म्हसरूळ हा येताच त्याच्या ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्याने सांगितलंय की नवरात्री उत्सव दोन हजार तेवीसमध्ये एक motorcycle Jagdamba friend circle, Peth road, Nashik येथून चोरी केल्याची माहिती मिळाली. सदर मोटारसायकलवर आरोपीने बनावट क्रमांक टाकल्यामुळे मोटारसायकलवरील इंजिन नंबर आणि चेसिस नंबरवरून माहिती घेतली असता ही मोटारसायकलचा खरा क्रमांक एम एच पंधरा जी जे शून्य पाच तेवीस असा असून म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असल्याचं निष्पन्न झालं. गुन्ह्यातील आरोपी आणि जप्त केलेली मोटारसायकल पुढील तपासासाठी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे देण्यात आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस नाईक योगेश चव्हाण, रवींद्र दिघे, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वळजे, पोलीस हवालदार मंगला जगताप, महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.